माझी नऊची ड्युटी आणि मला सोराला येत. आता वाजलं नऊ दहा झालं, अजून घरीच. हे बघा काय गाणी बोलतो, काय समजत नाही काय गाणी त्यांच्या भाषेत गाणं. कामले कालची उतरली का?
बोल ना. नाही ना अजून.
अजून नाही उतरली.
नाही ना.
चला हे बघा काका कसं असताना अर्धी गेले आमचं. देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. बघा. तर हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? तर तुमचा स्वागत आहे एक माझ्या पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कशी सगळी बरी आहेत ना? बरीच राहायला पाहिजे. चला आता मी जाता कामावर. आज डेली ब्लॉग चालू करतो, बघतो जरा थोडा प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे डेली ब्लॉग करायला भेटत नाही. चला आता जातो कामावर. माझी नऊची ड्युटी आणि मला सोराला येतं. आता वाजलं नऊ दहा झालं, अजून घरीच. ए चल चल लवकर. बघा नुसता टाइमपास करतो ना यो. सरळ लवकर. त्याची गाडी झाली पंक्चर आहे बघा, म्हणून चालले माझी गाडी घेऊन कामाला. काय काय बोलतं बघा तुम्ही, बोलतो तो काय बोलतो सायकल घ्या बोलतं.
मग सायकलीवर व्यायाम पण होतं का नाही?
इकडे वेग ना बोलतं घ्या बोलतं घरात. मला बोलतं बोलतं माझ्या बोलतं पोऱ्याची बोलतं सायकल घेऊन जा बोलतं. नाही हो ग. अरे तुझ्या पोऱ्यालाच येतं ती, तिला ब्रेक नाही काही नाही. आमची आईच बोलतं काय झालं, आईच वाटलं काय झालं. चला आता निघ. ए बाबा चल ना, वापस गेला कारण.
ते गॉगल बघायला.
हे लवकर गोगल बघायला गेले. पंधरा मिनिटं टाइमपास करून आता गाडी आले गाडीवर. चल आम्ही चाललो. का आवरा टाइम लावता कुठं? हो हो बोलतो तरी बघला उलटा. हो चला आता आम्ही निघलो घराची. संकेत भाऊ, हे संकेत भाऊ बघा. संकेत भाऊ कुठे चालले? बोल कुठे चालले? चला हे बा बुलेट ट्रेन वालं हे इथं आमची वाट लावायला घेतले, सगळ्यांना माहीतच आहे, प्रत्येक ब्लॉक मध्ये बोलता. यो गाडी आमचा आवडी हल्लू गाडी चालवतो ना, तसं त्याला घाईत नाही. मला घाई आहे बाबा, चल ना. तुला दहा माझी नऊची ड्युटी होती, नऊ पंधरा झालं. चला चला पोचल्या कामावर. आलं बिल्डिंग कसली. इकडे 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 लेपला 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 आपल्याला लेपला जायला लागतो. इकडे वाजितला काढला कामावर. अरे पोचल्या. चष्मा चष्मा लावून गाडी आमचा. इकडे बघ रे कॅमेरा. इकडे कामावर मीटिंग चालू आहे लेबर लोकांची. सेफ्टीवाला बिफ्टीवाला सगळं. चला कामावर आता शेट चालला आमचा सोडून मला. चालला का रे? एक वाजता नाही आलाय. चला मी पण जाता आता. किती लेट आले. हे इधर देख, हे बघा किती लेट आले. आज मला आवरी ना थांबल्यान फोटो काढायला. हा फ्लावर लेट येत अंग.
काय करू बोलतो.
अरे कहना क्या चाहते हो?
कामले कालची उतरली का?
बोल ना. नाही ना अजून.
अजून नाही उतरली?
नाही ना.
तर पियाला चालली का वापस?
हा?
पियाला चालली का?
हा ना.
यो असा माणूस आहे ना, पगार झाल्यावर चार दिवस कामाला येणार नाही, पूर्ण पगार कापल्याशिवाय. बघ इकडे बघ, पला तर कुठं तू तर पगार झाल्यावर नेशील ना?
नेतो ना.
मी पित ना, मला फक्त जेवायला नाही धाब्यावर.
नेतो ना मग.
बघा बघा, असा माणूस पाहिजे कामल्यावर का.
हा नेतो ना बा.
हे बघ एम डी आला बघ. एम डी किधर गया था? गोडाउन में गया था क्या? तर माल लोट कर, माल लोट कर. दोन दोन साहेब आलेत, हे दोघं एकच कॅबिन मधले आहेत.
चल बंद कर, चल चल.
कुठे चल कुठे चल, हा? दोघं बघ कसं बघतात. तू काय रे असं बघतोय
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
रे? काय बघतोय?
क्यूआर कॅमेरा आहे का?
बघ कसं बघतोय बघा ना. असं नको बघू रे, वेगळंच वाटतंय. चालेल, काय गाणी बोलतो काय समजत नाही. काय गाणी त्यांच्या भाषेत गाण्या बोलतोय. आता आपला गाणी चालू करतो. सानूचे पारा न बसू न मंगले दारा, ओरी नको लरू दिला या मोठे घरा. अभी बोल, समझ आ रहा है क्या तुझे? हाँ, अरे मैं क्या बोल रहा हूँ समझ आ रहा है क्या? तू क्या बोल रहा है मुझे समझ नहीं आ रहा. सानूचे पारा. आमचा शेड आले न्यायला मला. बरोबर टाइम आलास रा. बघा कानाने हेडफोन घालून. चला छावा बघा ना, छावा ए छावा. ए तू मी लोक दोन नंबर आले ग. तर चहा विकायला त्याने ठेवली. चला चहा पोहोचल्या तर आमची आईच बघा भाजीशी आले. फुल टोपली भरलेली, आता जराशी बाकी आहे. खपली का भाजी जराशी तरी? बघा, भाजी भाजी असेल तर कॉन्टॅक्ट बाय कमला असतो नाव नाही. बघा भाजीचा ऑर्डर द्यायची असेल तर. आता आता जावा वारचल, मला भूक लागली. तर काय आता चालल्या कामावल्या घरा. अख्ख्या दिवस जरा ब्लॉग करायला टाइम नाही भेटला, तर लिफ्टचा जरा प्रॉब्लेम झाला होता माझे. हे बघा पूर्ण हाल बेकार झाले आज, बेकार काम केले आज दुलीन. तर आता काम बघा, ही बिल्डिंग फायनल झाली, आता त्या बिल्डिंग फायनल व्हायचे बाकी आहेत. चला आता मी जाता. आज चालत चालल्या, दादा गाडी घेऊन गेले दुपारी सोराला आलता, आता तो गेले कामावर. चला चालत जाऊ. कामावर सुट्टी झाली तरी जॅकेट घालून फिरतं. तर माणसाने कमवाता तरी किती, आणि जागा ठेवशील कुठं? आवडी जागा आहे का?
हा हा कुठे गेलता?
चार दिवस सुट्टी होतो ना.
बघला पैसा ना आज निसता ओव्हर टाइम कमवल भाई आपला.
चालले कुठं?
करा.
गाडी मला कसं अशी तुला काय इथंच आहे.
दादा घेऊन गेले. चालत. हा मग बघ ना, जा जा ना. आज बघ तो आज आज चार दिवसाचा वसूल करतो तो आज.
नाही चाल आता सात वाजता.
सातला जाशील काय? चाल चालेल चल.
काम होतं.
आज किरण नाही आला? चालेल चल. पोचल्या घराची इथं बघा, पोचतं घर तिकडे माझं. आज दमल्या कावाशा चालत आल्या तिथून. आता घाम दिसत असेल ना तुम्हाला. चला बघा आमची मोठी आई तिकून येतं. बघा मोठे मोठे कुठे गेल त्या? दुकानात गेलते का? काय आणले खायला मला?
आणले खायला आपला.
हे मॅगी आहे का काय आहे? हे तर चाकण्याचा आयटम. चला आता घरा. आपल्या घरांचा आमचा बाबू बघा कसा चादर घेऊन झोपले. ए, थंडी लागते का मग? पिक्चर बघतो का आमचा बाबू कसा. आता फ्रेश होता आणि सरळ जिमला निघता आता. आता जिमचा पार्टनर बघा, घरानच जिम केली त्यांनी. बोलत जिमला नाही नाही येत बघला जिमला. तू येतो जिमला? चल मग चालत चालेल, पण गाडी नाही येत. मला वाटलं येणार नाही, आला. चल मग. काहीच मी आता एकटा निघलेलो तर हे बघा आलं बरोबर. आता बोलते येतात तुझी तर झालती ना बॉडी.
ही बघा गाईस, लंगडी उंगली.
काय काय आहे? चला निघता आता आम्ही चालत जातो. भारी रस्ता पाण्याने शोधले. पाण्यावर रस्ता भारी भेटला कुठच्या तुला? बघा शातांशी आणले त्यांनी.
सपरा बोलता नाही.
यो बुलेट ट्रेनचा ऑफिस, मेन ऑफिस आहे बुलेट ट्रेनचा. बघा कसं रस्ता आम्हाला पार करायला लागता. हम्म, चला पाण्या रोजची जवळ वाटत. चला पोचले आम्ही जिममध्ये. बघा शौर्या, हे बघा पाण्या दक्ष, हे बघा आमचा कामावाला माणूस यो. चला आता आम्ही इथं जिमशा निघले हा. हे बघा हे भाई हमारा उधर क्या बोलते बुलेट ट्रेन का काम करता है यो शौर्या बस ठीक साईनाथ जिम. चला हे बघा काका कसं असताना अर्धी गेले आमचं. बघा इथं कसा रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं काम करायला घेतलं बघा कसं.
हमारा देश
त्या बर्तनच्या दुकानात गर्दी बघा कशी आहे.
गाइस, हमारा देश देखो गाइस.
देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. बघा.
सगळा नवीन बनतो भाई, सगळा नवीन.